मुंबई गोवा हायवे प्रकरणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी दौरा करत असताना सदर पाहणी दौऱ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व नेते मंडळी यांनी मुख्यमंत्र्यांना भेटत त्यांना निवेदन देण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांची भेट झाली नसल्याने प्रसारमाध्यमांकडे त्यांनी आपल्या खंत व्यक्त करत समाचार घेतला.
तुम्ही पाहाल, इकडे आज किमान तीन हजार माणसं नवी मुंबई पनवेल परिसरामध्ये लावलेली यांनी साफसफाई आणि डागडुजी करण्यासाठी. तर आम्ही मुख्यमंत्र्यांना असं अ, एक रिक्वेस्ट करू का त्यांनी दर पंधरा दिवसामध्ये इकडे यावं, जेणेकरून इकडच्या लोकांची जी लाईफस्टाईल आहे ती चांगली राहील आणि इकडे त्यांना चांगले रस्ते मिळतील आणि स्वच्छता दिसेल इकडे.
मागील वर्षी गणपतीला स्वतः रवींद्र चव्हाण आले होते, मंत्री महोदय होते तेव्हा, आणि एकंदर त्यांनी देखील पाहणी केली. यावर्षी स्वतः मुख्यमंत्री येत आहेत, काय फरक वाटतोय? मागील वर्षी पाहणी केली त्याचा फरक नाही पडला का, म्हणून मुख्यमंत्री येतात का?
कसं आहे माहितीये, प्रत्येक वेळेला पाणी दौराच होतो यांचा.
बरं.
मागे पण रवींद्र चव्हाणांनी पा- पाहणी केली.
हो.
गेल्या एक दीड महिन्यापूर्वी, मला वाटतं महिनाभरापूर्वी सुनील तटकरे साहेबांनी पाहणी केली खासदार झाल्यानंतर, आणि हे पाणी दौरेच होत आहेत.
बरं.
आता मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर आपण बघाल तर तिथे अटल सेतूपासून जो एक्झिट आहे इकडे यायला गोवा रोडला, तिथे डागडुजी चालू आहे. या रोडला काम अं, कामाची डागडुजी चालू आहे. फक्त या डागडुज्या जेव्हा मंत्री लोक येतात किंवा मुख्यमंत्री साहेब येतात तेव्हाच डागडुजी होतात, पण जो कोकणवासीय जो दरवर्षी गणपतीला आपल्या गावी जात असतो त्याच्यासाठी ह्यांना काही पडलेलं नाही. जवळपास आतापर्यंत तुम्ही बघाल तर गेली सतरा वर्ष झालेली आहेत. सतरा वर्षात त्यांनी जवळपास अठरा हजार कोटी खर्च केलेले आहेत, पण अठरा हजार कोटी हे फक्त केवळ आणि केवळ खड्डे बनवण्यासाठी यांनी ख- खर्च केले आहेत. त्याच्या पलीकडे त्यांचा खर्च कुठे झालेला दिसत नाही. जवळपास दोन हजाराच्या वरती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्याशी घेणं देणं नाही. आता पंधरा दिवसावरती गणपती आल्यानंतर सात ऑक्टोबरला गणपती येत आहेत, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब पाहणी करतायत आणि त्यानंतर जर अशा प्रकारची डागडुजी होणार असेल तर मला असं वाटतं की कोकणवासियांचा यंदाचा गणेशोत्सव पण जो देखील आहे तो पण खड्ड्यातच आहे.